आगीच्या पार्श्वभूमीवर महापालिका अग्निशमन दलाच्या गाड्यांची संख्या वाढवावी यासह इतर मागण्यांचं निवेदन शहर भाजपच्या वतीनं पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांना देण्यात आलं.
अक्कलकोट रोडवरील एम I D C येथील टॉवेल कारखान्यास लागलेल्या आगीच्या पार्श्वभूमीवर महापालिका अग्निशामक दलाच्या गाड्यांची संख्या वाढवावी यासह इतर मागण्यांचं निवेदन शहर भाजपाच्या वतीनं नूतन शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या नेतृत्वाखाली महापालिका आयुक्त आशिष लोकरे यांना देण्यात आलं. अक्कलकोट रोड एम I D C इथं टॉवेल कारखान्यास आग लागून भीषण दुर्घटना झालेली असून यामध्ये मोठी वित्त आणि जीवितहानी झाली आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिका प्रशासनानं आवश्यक ती दक्षता घेणं आवश्यक आहे. सोलापूर महानगरपालिकेचा अग्निशामक दल सक्षम आणि सुसज्ज करणं तसंच या विभागात गाड्यांची संख्या वाढवणं आवश्यक आहे. आग विझवताना या घटनेत काही कर्मचारी जखमी झालेत. यामुळे या विभागातील कर्मचाऱ्यांना आग विरोधी किट उपलब्ध करून द्यावी. एम I D सीत फायर ब्रिगेड विभागाच्या गाड्यांची संख्या वाढवणं, महानगरपालिकेच्या वतीनं प्रत्येक कारखान्यात आपत्कालीन संकट आल्यास कोणत्या उपाययोजना कराव्यात तसंच आवश्यक साधनांचं ऑडिट करावं, मनपाच्या वतीनं रेस्क्यू व्हॅन याची व्यवस्था करण्यात यावी, एम I D सीमध्ये अंतर्गत रस्ते व्यवस्थित करावेत, आवश्यक सोयीसुविधांसाठी पालकमंत्र्यांकडे निधीची मागणी करावी आदी मागण्यांचा या निवेदनात समावेश आहे. यावेळी माजी नगरसेवक पांडुरंग दिड्डी, प्राध्यापक नारायण बनसोडे, राजकुमार हंचाटे, विशाल गायकवाड यांच्यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
त्या निवेदनामध्ये प्रामुख्याने आम्हाला तिथे आढळलेले मुद्दे किंवा महानगरपालिकेच्या प्रशासनाकडे असलेल्या त्रुटी याचे आम्ही निदर्शनाला आणून दिलं. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम फायर ब्रिगेडच्या गाड्यांची जी कमतरता आहे, एम I D सीमध्ये एकच पाण्याचा बंब आहे आणि शहरामध्ये सुद्धा पाच बंब असले तरी सुद्धा वेळेवर त्या ठिकाणी पोहोचू शकलेले नाहीत. त्याचबरोबर आपली जे कर्मचारी तिथे काम करतात त्यांना सुरक्षा किट नसल्यामुळं आज आपल्या दोन कर्मचाऱ्यांना अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जखमा झालेल्या आहेत, भाजलेला आहे. म्हणजे तिथे त्यांना लोकांना वाचवायला जाताना सुद्धा त्यांना स्वतःला सुद्धा हा त्रास झालेला आहे. ते बघूनही आम्हाला खूप वाईट वाटलं. त्याचबरोबर तिथे जेव्हा जागेची पाहणी केली त्याही वेळेला असं लक्षात आलं की तिथे सुद्धा फायर ब्रिगेड किंवा अग्निशमन दलाचे अग्नी आग लागली तर ते वाचवायच्या दृष्टीने जी यंत्रणा आवश्यक आहे ती यंत्रणा त्या एम I D सीच्या कारखाना मालकांनी मालकांनी तिथे केलेली नव्हती असं आमच्या निदर्शनाला आलं. शिवाय बंब आतमध्ये जाण्यासाठी म्हणून गेट अत्यंत छोटं होतं आणि आतमध्ये जाऊन त्या लोकांचे जीव वाचवता आले असते, परंतु जाण्याचा मार्ग नव्हता, येण्याचा बाहेर पडायला मार्ग नव्हता आणि अतिशय रासायनिक द्रव्य केमिकल तिथे त्यांचा स्फोट झालेला असल्यामुळं सफोकेशननी, त्या कार्बन डायऑक्साईडनी, धुराने होरपळून अशा दोन्ही प्रकारे ती माणसं दगावलेली आहेत. पैशाची हानी एक वेळ माणूस समजू शकतो, वित्तहानी भरून काढता येते, परंतु मनुष्यहानी जी झालेली आहे ती कदापि भरून काढता येणार नाही. याचं माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ट्विट करून संपूर्ण भारतामध्ये ही गोष्ट कळली आणि सोलापूर शहरातल्या लोकांनाही माननीय आयुक्तांना पण त्यांनी ट्विट करून सांगितलं, त्यांना आर्थिक मदत दिली. त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा त्या लोकांना आर्थिक मदत दिली. परंतु आर्थिक मदत देऊन पुन्हा त्यांचे जीव परत येणार नाही, नातेवाईकांनाही परत मिळेल, परंतु अशा प्रकारच्या दुर्घटना परत घडण्यात येऊ नयेत म्हणून आम्ही एक हे निवेदन.